नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. नुकतीच 11 दिवसांमध्ये 1.25 लाख रामनामाचा जप करण्याची सेवा माझी पूर्ण झालेली आहे. मी तुमच्यासोबत या व्हिडिओमध्ये 11 दिवसात तुम्ही श्रीराम जय राम जय जय राम किंवा श्रीराम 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 किंवा राम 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 या मंत्राचा 1.25 लाख जप कसा करू शकता याची अतिशय साधी आणि सोपी पद्धत शेअर करणार आहे. आपल्यापैकी बऱ्याच जणांना माहीत आहे की मी ज्याही काही सेवा करते ना, त्या अतिशय सोप्या पद्धतीने करते. हे असंच का, ते तसंच का, मग हे असं केलं पाहिजे, तसं केलं पाहिजे, ह्या कोणत्याही गोष्टी मी डोक्यात घेत नाही. फक्त काय, आपला खरा भाव, भक्ती, ती सेवा करण्याची आपल्याला जी ओढ लागलेली आहे ती आणि त्या भगवंतावर विश्वास, फक्त ह्या गोष्टी डोक्यामध्ये ठेवायच्या आणि सेवा करायची. बाकीच्या कोणत्या भानगडीमध्ये पडायचं नाही. कारण बाकीच्या भानगडीमध्ये पडलं की सेवा एकीकडे राहते आणि त्या बाकीच्याच गोष्टी डोक्यात राहतात, त्या सेवेचा अनुभव येत नाही, ती सेवा पूर्ण होत नाही, सेवा पूर्ण होण्यासाठी अडचणी येतात. त्यामुळे ह्या साध्या पद्धतीने तुम्ही कोणत्याही देवाची, कोणत्याही गुरूंची सेवा करत असाल तरीसुद्धा फक्त एक वेळा 11 दिवस काढून 11 दिवसात तुम्ही 1.25 लाख श्रीरामनामाचा जप करून बघा. तुम्हाला अद्भुत अद्भुत जी मनशांती तुम्हाला मिळेल ना, जो आनंद तुम्हाला मिळेल ना, हा म्हणजे सर्वात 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 मोठा असेल. आजकाल आपल्याकडे पैसा आहे, घर आहे, बंगला आहे, गाड्या आहेत, सगळ्या गोष्टी आहेत, पण आज आपल्याकडे मनशांती नाही आहे. आणि तुम्हाला जर ती मनशांती खरोखर अनुभवायची असेल तर 11 दिवसामध्ये या पद्धतीने श्रीरामनामाचा जप नक्की करून बघा. आपल्या सनातन धर्मामध्ये भगवान श्रीरामांचे लाखो भक्त आहेत. त्याचबरोबर शास्त्रांमध्येही भगवान रामांच्या उपासनेला विशेष महत्त्व देण्यात आले आहे. शास्त्रानुसार असं म्हटलं आहे की हनुमान भगवान शिवसारख्या महान देवतांनी देखील भगवान रामाचे नाव घेतले. असे मानले जाते की जर भगवान श्रीरामांचे नाव योग्य पद्धतीने आणि खऱ्या भक्तीने जपले तर व्यक्तीला शारीरिक आणि मानसिक आरोग्यात सुधारणा होताना बघायला मिळते. अनेक प्रकारच्या शारीरिक आजारांपासून आराम मिळतो. आयुष्यात सकारात्मकता येते. एवढेच नाही तर केवळ रामाचे नाव घेतल्याने इतर अनेक पापांपासून मुक्ती मिळते आणि आध्यात्मिक लाभसुद्धा मिळतो. धार्मिक शास्त्रानुसार भगवान श्रीराम हे भगवान विष्णूंचे अवतार मानले जातात. हनुमानजी श्रीरामांचे खूप मोठे भक्त आहेत आणि ते त्यांचे नाव देखील जपतात. हनुमानजींना प्रसन्न करण्यासाठी श्रीरामांचे नाव घेणे देखील शुभ आणि फलदायी मानले जाते. हनुमानजी व्यतिरिक्त भगवान शिवशंकर देखील रामजींचे नाम जपतात. यावरूनच रामाच्या नावाचा महिमा किती अद्वितीय आहे हे आपल्याला दिसून येते. शास्त्रानुसार रामाचे नाव घेतल्याने व्यक्तीला शारीरिक आणि मानसिक फायदे मिळतात. रामाचे नाव घेतल्यानेच संपूर्ण विश्वाच्या शक्ती शरीरात प्रवेश करतात. र म्हणत तोंड उघडल्याने आणि म म्हणत तोंड बंद केल्यानेच या शक्ती शरीरात संक्रमित होतात. रामनामाच्या जपाबाबत अशी मान्यता आहे आणि बऱ्याच लोकांचे अनुभव आहेत की आरोग्याच्या समस्या असलेल्या व्यक्तीने नियमितपणे रामनामाचा जप करावा, यामुळे व्यक्तीला निरोगी शरीर मिळते. त्याचवेळी जर तुम्ही राम दरबाराचे स्मरण केले आणि 108 वेळा रामनामाचा जप केला तर जीवनातील सर्व अडचणींपासून मुक्तता मिळते. जप करून व्यक्ती रक्तदाब, नैराश्य आणि चिंता यासारख्या शारीरिक आणि मानसिक आरोग्य समस्यांवर मात करू शकतो. असे म्हटले जाते की सलग 3 महिने जप केल्याने शुभ फळ मिळतात. एवढेच नाही तर रामनामाचा जप केल्याने व्यक्ती मृत्यूनंतर वैकुंठाची प्राप्ती करतो. तसेच जेव्हा लोक रामाचे नाव आठवतात तेव्हा त्यांना सकारात्मकता जाणवते आणि त्यांच्या मनात शांती राहते. असे मानले जाते की फक्त रामजींचे नाम लिहून ते पर्समध्ये ठेवल्याने धन, संपत्ती, ऐश्वर्याची प्राप्ती होते, सगळे दोष दूर होतात, शनी आणि मंगळाचे शुभ प्रभाव सुद्धा आपल्याला दिसून येतात. तर बघा, राम नामाचा जप करण्याची सुरुवात तुम्ही कोणत्याही मंगळवार किंवा शनिवारपासून करू शकता किंवा कोणत्याही दिवसापासून तुम्ही सुरुवात करू शकता. ज्या दिवशी तुम्हाला ओढ लागेल की आजपासून मला रामनामाचा जप सुरू करायचा आहे त्या दिवसापासून सुद्धा तुम्ही सुरुवात करू शकता. ज्या दिवशी सुरुवात करणार आहात त्या दिवशी सुरुवातीला तुम्हाला संकल्प करायचा आहे आणि संकल्प फक्त एकदाच करायचा असतो, परत परत करण्याची गरज नाही. संकल्प कसा करावा हा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, त्या व्हिडिओची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला देत आहे. त्यानुसार संकल्प करून तुम्ही या सेवेची सुरुवात करू शकता. तुमची जर इच्छा असेल तर तुम्ही संकल्प करा आणि तुमची जर एखादी इच्छा मनोकामना नसेल तर संकल्प करताना माझ्या जीवनातील सगळे दुःख कष्ट दूर व्हावेत, मला व माझ्या कुटुंबाला निरोगी आयुष्य लाभावं, उत्तम आरोग्य, दीर्घ आयुष्याचा आशीर्वाद मिळावा यासाठी किंवा माझ्या घरामध्ये एकोपा, प्रेम, आनंद राहावा यासाठी मी जप करत आहे अशी प्रार्थना करून, असा संकल्प करून सुद्धा हा रामनामाचा जप तुम्ही करू शकता. आणि 11 दिवसांच्या जपाला तुम्ही सुरुवात केल्यानंतर 11 दिवस झाल्यानंतरही तुम्हाला वाटलं की मला हा जप कंटिन्यू ठेवायचा आहे तर त्यानंतरही तुम्ही हा जप संकल्प न करता आजीवन आपला शेवटचा श्वास आहे तोपर्यंत तुम्ही कंटिन्यू ठेवू शकता. रामनामाचा जप करण्यासाठी तुम्ही देवघरासमोर बसून केला तर अतिशय उत्तम. देवासमोर दिवा लावा, बसण्यासाठी आसन घ्या आणि रोजचा तुम्ही जप करू शकता. पण प्रत्येकालाच देवघरासमोर बसून जमेल असं नाही. तुम्ही ऑफिसमध्ये आहात, तुमचं स्वतःचं शॉप आहे तर तिथे तुम्ही तुमची खुर्ची असेल त्यावर बसून पायातील चप्पल काढून तुम्ही जप केला तरीसुद्धा चालेल किंवा तुम्ही खाली तिथे एखादं आसन करा, त्या आसनावर बसून जप केला तरीसुद्धा चालेल.
घरी आपण आहोत, देवघरासमोर बसून करू शकत नाहीत तर अंथरूण पांघरून बेड सोडून घरामध्ये कोणत्याही खोलीमध्ये, गच्चीवर, बाल्कनीमध्ये, अंगणामध्ये बसून बसण्यासाठी आसन घ्या आणि त्यावर बसून तुम्ही जप केला रामनामाचा तरीसुद्धा चालतं, काहीही हरकत नाही. तुम्ही जर नॉनव्हेज खात असाल तर नॉनव्हेज खाऊन रामनामाचा जप करू नका. सकाळी उठलं, स्नान झालं की तुम्ही रामनामाचा जप करा आणि त्यानंतर मग तुम्हाला बनवायचं असेल, घरच्यांना खाऊ घालायचं असेल, तुम्हाला खायचं असेल, ज्या काही गोष्टी आहेत त्या तुम्ही करू शकता. पण हे करत असताना जर तुम्ही नॉनव्हेज वगैरे सोडलं, आपल्या वाईट सवयी सोडल्या तर अतिशय उत्तम आहे. बाकी रामनामाचा जप करण्यासाठी कोणतेही नियम नाही, कोणत्याही अटी नाही. तुम्ही गावाला वगैरे कुठे गेलात तर तिथेसुद्धा तुम्ही रामनामाचा जप करू शकता. तुम्ही ट्रॅव्हलिंगमध्ये आहात तिथेसुद्धा तुम्ही रामनामाचा जप करू शकता. किंवा तुम्हाला मासिक पाळी आली तरीसुद्धा तुम्ही रामनामाचा जप करू शकता. कारण इतर ज्या सेवा आहेत, व्रतवैकल्य आहेत, तर जेव्हा मासिक पाळी येते तेव्हा त्यामध्ये आपण ते करू शकत नाही. तर नामजप ही अशी सेवा आहे ज्याच्यामध्ये आपण कधीच खंड पडू देत नाही किंवा ज्याच्यामध्ये खंड कधी पाडावा अशी कोणती समस्याच नाही आहे. मासिक पाळीमध्ये सुद्धा ओठ न हलवता मनातली मनात आपण रामनामाचा जप करू शकतो. जेव्हा तुम्हाला सुतक वगैरे सुद्धा आहे तेव्हा सुद्धा ओठ न हलवता मनातली मनात आपण जप केला तरी सुद्धा चालतो. 11 दिवसात 1.25 लाख जप पूर्ण करण्यासाठी रोज आपल्याला 11,365 वेळा 11 दिवस जर आपण जप केला तर या 11 दिवसांमध्ये आपला 1.25 लाख जप पूर्ण होतो. म्हणजे रोज तुम्हाला पहिल्या दिवशी 11,365, दुसऱ्या दिवशी 11,365, तिसऱ्या दिवशी 11,365 या पद्धतीने 11 दिवस जर आपण जप केला तर 11व्या दिवशी आपला 1.25 लाख जप जो आहे तो पूर्ण होतो. बाकी या व्यतिरिक्त तुम्हाला कधी काही अडचण आली, हे झालं, काही तुम्ही करू शकले नाही जप, तर त्या दिवशी जेवढा शक्य होईल तेवढा जप करायचा आणि दुसऱ्या दिवशी तो ॲडजस्ट करायचा. म्हणजे एकंदरीतच काही या 11 दिवसांमध्ये आपल्याला 1.25 लाख जप पूर्ण करायचा आहे. कधी कमी कधी जास्त या पद्धतीने सुद्धा तुम्ही जप करू शकता. हा 1.25 लाख जप करत असताना एका जागेवर आसनावर बसूनच करण्याचा प्रयत्न करा. याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला जप करायचा असेल तर तुम्ही चलता फिरता काम करता करू शकता, पण हा संकल्पयुक्त जेवढा बोललेला आहे तेवढा जप तुम्हाला एका जागेवर बसूनच करायचा आहे. तुम्ही या 3 मंत्रापैकी कोणत्याही एका मंत्राचा जप करू शकता. माझं सांगायचं झालं तर मी राम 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 या मंत्राचा जप करत आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही श्रीराम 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 या मंत्राचा सुद्धा जप करू शकता किंवा श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा सुद्धा जप करू शकता. जो मंत्र तुम्हाला अगदी हृदयाच्या जवळ वाटेल. जो मंत्र मुखातून काढताना तुम्हाला त्या मंत्राबद्दल प्रेम वाटेल, आत्मीयता वाटेल, तळमळ वाटेल, ते नाव परत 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 तुम्हाला घ्यावं वाटेल. या तिन्हीपैकी त्यापैकी कोणताही मंत्र जो आहे तो तुम्ही सिलेक्ट करू शकता आणि त्या मंत्राचा जप करू शकता. तुम्ही या तिन्हीपैकी कोणतंही हे केलं तर शेवटी त्याच्यामध्ये रामच नाव येणार आहे. जप सुरू केल्यानंतर अगदी 2 दिवसातच जो अनुभव आणि मोठा बदल मला माझ्या स्वतःमध्ये जाणवला तो म्हणजे आपल्या डोक्यामध्ये विचारांचा जो गोंधळ असतो ना, बघा आपण काम एक करत असतो, TV बघत असतो किंवा कोणाशी तरी बोलत असतो, पण आपल्या डोक्यामध्ये दुसरेच विचार असतात. एक विचार झाला की दुसरा, दुसरा झाला की तिसरा, काही ना काही कुठलंही काही काही आठव, अशा गोष्टी. तर ह्या गोष्टी ज्या आहेत त्या तुमच्या पूर्णपणे बंद होतील आणि एकदम तुमचं डोकं जे आहे ते शांत तुम्हाला वाटेल. म्हणजे जसं की तुम्ही काम करताय तर तुम्ही फक्त कामच कराल, तुमच्या डोक्यामध्ये इतर विचार येणार नाहीत. तुम्ही TV बघताय तर तुम्ही फक्त TVच बघाल, तुमच्या डोक्यामध्ये विचारांचा गोंधळ राहणार नाही. डोक्यामध्ये जे आपले हजारो लाखो विचार आहेत ना, नको ते विचार, ज्यामुळे डिप्रेशन किंवा दिवसभर सतत दुःखी वगैरे राहणं, अशा गोष्टी तर ह्या तुमच्या बंद होतील. ज्याला आपण मनशांती म्हणतो ना, तर ती मनशांती अगदी 2 दिवसांमध्ये रामनामाच्या जपाने मला अनुभवायला मिळाली. त्याच्यामुळे तुम्ही डिप्रेशनमध्ये असाल, तुम्ही खूप मोठ्या दुःखातून जात असाल, कोणी तुमच्या आयुष्यातून निघून गेलेलं असेल आणि त्या व्यक्तीच्या आठवणी तुम्हाला सतावत असतील, तुम्ही खूप डिस्टर्ब राहत असाल, तुम्हाला पुढे काय करायचं हा मार्ग मिळत नसेल, कारण डोक्यामध्ये 100 विचार, तर अशा वेळेला तुम्ही रामनामाचा जप संकल्पयुक्त 11 दिवसात 1.25 लाख तुम्ही करून बघा किंवा याच्यापेक्षा जास्तही तुम्ही करू शकता. तुम्हाला मनशांती जी आहे ना ती अनुभवायला मिळेल. आणि आजकाल आपल्याकडे सगळं काही आहे पण मनशांती नाही आहे आणि ती मनशांती अनुभवायची असेल तर राम नामच नाही, तुम्ही ज्याही देवाला मानता, ज्याही गुरूंना मानता, त्यांचा संकल्पयुक्त जप तुम्ही करून बघा, तुम्हाला खूप चांगले अनुभव येतील. सर्वात महत्त्वाचं मनशांती मिळेल, जी की आपल्याला कुठेही शोधूनही मिळत नाही. आणि दुसरं म्हणजे मन स्थिर झालं, जी काही आपण गोष्ट करतोय त्याच्यामध्ये मन एकाग्र होऊ लागलं, आपल्यातील जी काही निगेटिव्हिटी आहे, नकारात्मकता आहे ती पूर्णपणे उतरल्याचं, ती दूर झाली आहे असा अनुभव आपल्याला होतो. आपली जी ओरा निगेटिव्ह असते ती क्लीन झालेली आहे असा अनुभव होतो. आपलं जे जड पडलेलं शरीर आहे, जड पडलेलं डोकं आहे, असं वाटतं की आपल्या अंगावर अगोदर कितीतरी ओझं होतं आणि आता ते दूर झालेलं आहे, असा अनुभव जप सुरू केल्यानंतर अगदी काही दिवसांमध्येच तुम्हाला अनुभवायला मिळेल. आणि जोही काही तुम्ही जप करताय तर ते नाव घेण्याची तुम्हाला ओढ लागेल. 11 दिवस झाले तरीसुद्धा आता 1.25 लाखाचा जप झाला, आता मी 1 करोड जप करणार असं मला वाटतंय. म्हणजे ते नाव घेण्याची ओढ जी असते ना, आपली तळमळ जी असते ती आपली वाढत जाते आणि ही सेवा आपण कधी स्टॉप करत नाही. आणि मी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे की तुम्ही रामाचंच नाही कोणत्याही देवाचा जप करा, पण अध्यात्मामध्ये तुम्ही या. हे आयुष्य जगत असताना आयुष्यामध्ये चढ उतार, अडचणी, संकट ह्या सगळ्या गोष्टी येतात. मग यामध्ये आपली मनशांती कुठेतरी हरवते आणि ती मिळवण्यासाठी आध्यात्मिक मार्गाकडे येणं खूप गरजेचं आहे. नाहीतर काय बघा, आजकाल स्ट्रेस दूर करण्यासाठी बरेच जण व्यसन वगैरे नको नको त्या गोष्टी करतात. लोकांचं चांगलं बघ झालेलं आपल्याला बघवत नाही, मग माझं चांगलं नाही तर त्याचंसुद्धा चांगलं होऊ नये, माझ्यापेक्षा चांगलं त्याचं होऊ नये, अशी द्वेषाची भावना निर्माण होते, नकारात्मक वाईट विचार येतात. तर या सगळ्यापासून स्वतःला रोखण्यासाठी अध्यात्माकडे वळा आणि जेही नाव तुम्हाला घ्यायला आवडतं त्या नामाचा जप करायला तुम्ही सुरुवात करा. आजकाल आपल्यापैकी बरेच जण फायद्याशिवाय कोणतीच गोष्ट करायला सुरुवात करत नाहीत. मग हे राम नाम घेतल्याने फायदे काय तुम्हाला मिळू शकतात, चला ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर करते. शारीरिक आणि मानसिक आरोग्य तुमचं सुधारतं, डिप्रेशन, वाईट विचार, नकारात्मक विचार दूर होतात, जीवनातील अडचणी दूर होतात, वेदना संपतात, मोक्षाची प्राप्ती होते, अभिमान, लोभ, वासना, क्रोध आणि द्वेष यासारख्या भावना संपतात, शत्रूपासून रक्षण होतं तुमचं, कायदेशीर बाबींमध्ये विजय मिळतो जर तुम्ही सत्याचे असाल तर, लक्ष्मी तुम्हाला आशीर्वाद देते, असाध्य आजारांपासून आराम मिळतो, मनातील वेदना निघून जातात, मन निरोगी राहतं, पाप नष्ट होतात, मन शुद्ध होतं, विश्वाच्या ऊर्जेशी जोडले जातो आपण, परलोकात देवाचे सर्वोच्च स्थान आपल्याला प्राप्त होते. या जगात प्रत्येक प्रकारे काळजी आणि संरक्षण आहे. राम दरबाराचे स्मरण करताना 108 वेळा जप केल्याने जीवनातील सर्व अडचणींपासून आपली मुक्तता होऊ शकते. आपण जी रोजची नित्यसेवा करतो ती करायची, स्वामींचा जप तुम्ही करू शकता, पण त्यासोबतच तुम्हाला जर हवं असेल, तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही रामनामाचा जपसुद्धा करू शकता. असं नाही की जी सेवा करतोय ती सोडायची आणि दुसरी सेवा पकडायची. मी सुद्धा माझ्या ज्या गोष्टी आहेत, ज्या सेवा आहेत त्या सुरूच आहे, पण त्यासोबत मला वाटलं किंवा देवाचे संकेत समजून मी ही सेवा किंवा हा रामनाम जप सुरू केला. 11 दिवसामध्ये 1.25 लाख पूर्ण केला आणि त्यानंतर या नामाची मला गोडी लागली आणि हे मी पुढे आता जोपर्यंत मला शक्य होईल किंवा शेवटच्या श्वासापर्यंत हा जप जो आहे तो सुरू ठेवणार आहे. असा संकल्पयुक्त नाही की रोज एवढाच करणार तेवढाच करणार, पण माझं स्वतःचं एक आहे की रोज कमीत कमी 7000 मी रामनामाचा जप करणार आहे. बघू आता श्रीरामांच्या कृपेने किती होऊ शकतं माझ्याकडून ते. नमस्कार.